हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ गावचे सुपुत्र आणि मुंबई पोलीस दलात निरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या सुभाष पुजारी यांनी इंडोनेशियामधील एशियन चॅम्पियनशिप शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये 80 किलो वजन गटात सिल्वर पदक पटकावलं. सुभाष पुजारी यांच्या या ऐतिहासिक कामगिरीनंतर हुपरीतील ग्रामस्थ, नातेवाईक आणि मित्रमंडळींनी फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. Kolhapur जिल्ह्यातील रेंदाळ या गावातील सर्वसामान्य कुटुंबातील सुभाष पुजारी यांना लहानपणापासून शरीर सौष्ठवाची आवड जडली. घरची परिस्थिती हालाकीची असतानाही केवळ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक स्पर्धा गाजवल्या. 15 वर्षांपूर्वी ते मुंबई पोलीस दलात भरती झाले. त्यानंतर पोलीस दलाकडून शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये सहभागी होऊ लागले. सध्या सुभाष पुजारी मुंबईतील पोलीस प्रशिक्षण केंद्रात निरीक्षक म्हणून सेवा बजावत आहेत. इंडोनेशियामध्ये झालेल्या 56व्या आशियाई शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये सुभाष पुजारी यांनी 80 किलो वजन गटात अनेक दिग्गज शरीरसौष्ठव खेळाडूंवर मात करत सिल्वर पदकाला गवसणी घातली. या स्पर्धेत 27 देशातील खेळाडू सहभागी झाले होते. त्यातून सुभाष पुजारी यांनी अटकेपार झेंडा रोवला आणि महाराष्ट्र पोलीस दलाला मानाचं पदक मिळवून दिलं. त्यानंतर रेंदाळ गावात त्यांच्या कुटुंबियांनी आणि मित्रमंडळींनी जल्लोष केला.